चुकीच्या पद्धतीने केलेले गणपतीचे विसर्जन परिणाम ज्याला बघून तुम्ही पण रडाल. दरवर्षी हजारो मूर्ती अशा वाईट परिस्थितीत फेकल्या जातात, त्यांची काळजी घेतली जात नाही. अशा लोकांमुळे ganpati visarjan झाल्यानंतर मूर्त्यांचे हाल दुर्दशा पाहवत नाही. अशा लावारीस मूर्त्या पडलेल्या असतात. काही लोक तर विसर्जन चिखलात करतात आणि अशा चिखलात लोळत असतात मूर्त्या. आपण गणपती अगदी थाटामाटात आणतो, मग विसर्जन असे का? काय होते तुम्हाला? विसर्जनाच्या वेळी का भान राहत नाही का? विसर्जन लालबागच्या राजाचे पण होते, चिंतामणीचे पण होते, पण त्याचे विसर्जन अगदी व्यवस्थित होते. त्या मूर्त्यांची अशी दशा, अशी हाल होत नाही. जर आपण त्या गणपतीच्या मूर्त्या नाही सांभाळू शकत तर एवढ्या मोठ्या मूर्त्या कोण आणायला सांगते? कधीपर्यंत असा दिखावा करणार? दिखाव्याची भक्ती कधीपर्यंत? जर मनात आस्था नाही ना तर मग बाप्पाला आणू नका. तुम्हाला समजते ना मला काय सांगायचे आहे, मला काय बोलायचे आहे? असा व्हिडिओ टाकायचा माझा मोटिव्ह काय आहे? मग चला तर यावर्षी आपण प्रतिज्ञा करूया की यावर्षी मूर्ती फेकून न देता त्यांना यथासांग पूजाविधीनुसार विसर्जन करणार. आणि हां, कमेंट करायला विसरू नका, गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. लाईक आणि सबस्क्राईब करा नवीन असाल तर माझ्या चॅनलवरती. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.